उजवा पाय पाठीमागे घ्यायचा आहे. जो डावा पाय राहील तो दोन्ही हातांच्या मध्ये पाहिजे. घ्या, समोर बघायचं. परत डावा पाय पाठीमागे घ्यायचा. हा भुजंगासन. आकाशाकडे हे बघा पोझिशन. परत उजवा पाय मागे घेतला होता तो दोन्ही हातांच्या मध्ये घ्यायचा. उजवा पाय पुढे, दोन्ही हातांच्या मध्ये. गुडघा टेकवायचा नाही, दोन्ही हातांच्या मध्ये पाय आला पाहिजे. दुसरा पाय पुढे घ्यायचा. गुडघे वाकवायचे नाही, कंबर वाकवायची फक्त. Hands up. नमस्ते. हा एक सूर्यनमस्कार झाला. काय झाला? एक. आता किती करायचे? चार ना, पाच करू ना. आता जरा फास्ट घेणार आहे आपण.